सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. माझ्या आंब्याला सौभाग्य ना हळदी कुंकवाचा देऊया वान, माझ्या आंब्याचं सौभाग्य ना हळदी कुंकवाचा देऊया वान. नटून अंबा बसल्या चाफेवणी ग, नटून अंबा बसल्या चाफेवणी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. माझ्या आंब्याला जोगव्याचा मना मिठा पिठाचा घालूया खण, माझ्या आंब्याला जोगव्याचा मना मिठा पिठाचा घालूया खण. भरली पडली आंब्याच्या अंगणी ग, भरली पडली आंबाच्या अंगणी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. माझ्या आंब्याला वटीचा माना साडी चोडीचा देऊया खण, माझ्या आंब्याला वटीचा माना साडी चोडीचा देऊया खण. साचतय रुपड अंबाच्या मनी ग, साचतय रुपड अंबाच्या मनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मनी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. सोन्याचं डोरलं आंब्याचं छान लख लख करते देऊळ रान, सोन्याचं डोरलं आंब्याचं छान लख लख करते देऊळ रान. रक्षण करण्या बसले सिंहासनी ग, रक्षण करण्या बसली सिंहासनी ग. सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग. सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग.